नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही अनेक वनस्पतीचे नाव ऐकले असतील, लहानपणापासून ऐकले असतील की धुरगुंजाचं झाड असेल किंवा चिंचेचं झाड असेल किंवा असे बरेचसे झाडाचे नावं ऐकले असतील किंवा वनस्पतीचे नावं ऐकले असतील. तर अशीच एक vanaspati मी तुम्हाला आज दाखवणार आहे. जखमधुडी असेल, असेच एक अशी vanaspati आहे की ती vanaspati आहे की ती कुठंही उगवत नाही आणि उगवली तर सगळ्यांना ओळखू येत नाही. पण अशीच एक vanaspati मी तुम्हाला आज दाखवणार आहे मित्रांनो. तर चला, लहानपणापासून मी तर तिचं नाव ऐकलं होतं, तर तुम्हाला आज दाखवतो मी कशी असते. कारण आपल्या शेतामध्ये उगल्या, भरपूर उगवल्या, कशा का कुणास ठाऊक माहीत नाही, पण आपल्या बांधावरती भरपूर प्रमाणामध्ये vanaspati उगवलेली आहे मित्रांनो. झाड म्हणा, vanaspati म्हणा, काय म्हणा, तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, पण आमच्याकडं तर त्याला नाव तीच आहे. तुम्हाला दाखवतो मी आणि तिचं नाव पण सांगतो. चला तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की नाव तर लाजाळूचं झाड आहे, पण खरंच लाजतंय का? तर तुम्हाला ते प्रात्यक्षिक करून दाखवणार आहे मी की खरंच लाजाळूचं झाड लाजतंय का. तर ही बघू शकता तुम्ही, इथं 1 2 3 3 लाजाळूचे झाड आहेत मित्रांनो. हे पाहू शकता लाजाळूचे झाड कसं असतंय, तुम्हाला दाखवतो मी. हे बघू शकता तुम्ही, हे पाहू शकता, असे भरपूर झाड आहेत मित्रांनो इथं. पण तुम्हाला हे जे 2-3 दाखवतो मी, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल तर सगळे झाडं दाखवत बसलो तर. तर हे बघू शकता तुम्ही, आता तुम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवतो मी की लाजाळूचे झाड लाजतात का. हे बघा, तुम्हाला ह्या फांदीला मी हात लावणार आहे मित्रांनो. आता हे बघू शकता तुम्ही, बघा ह्या फांदीला मी हात लावणार आहे. फांदीला हात लावल्याच्या नंतर तुम्ही लक्षपूर्वक व्हिडिओ बघा मित्रांनो, कारण तुम्हाला समजेल की लाजाळूचं झाड खरंच लाजतंय का. आपण तर लाजाळूचं झाड नाव तर येतं लाजाळूचं झाड आहे असा मित्र ऐकलेला आहे, तुमच्याकडं काही नवीन म्हणत असतील तर मला माहीत नाही. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो आणि बघू शकता, ते बघू शकता तुम्ही, हे बघू शकता मित्रांनो, आपण टच केलं याला हो का, हे बघू शकता मित्रांनो, पानं कसे आकडून घेतलेत बघा. हे बघू शकता, याच्या एका फांदीला हात लावला होता आपण, आता आपण दुसऱ्या फांदीला हात लावू. हे बघू शकता मित्रांनो, हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे बघू शकता, खाल्लं पण आकललं मित्रांनो. हे बघू शकता, एक ही पण आहे, हे ह्याचं पण बघायचं असेल तर ह्याचं पण दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता मित्रांनो, हे पण आहे मित्रांनो. हे पहिल्याचे ना असं आपल्याला हालचालीमुळे याला धक्का लागल्यामुळे हे पहिलेच लाजून बसले. तर मित्रांनो हे बघू शकता, आजकालच्या झाडावाला पण लाज आहे मित्रांनो, पण आजकालच्या माणसाला लाज वाटणार झाली आहे. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर सांगा मित्रांनो. मला तर एवढं सांगायचं होतं, मला एवढंच दाखवायचं होतं की लाजाळूचे झाड कसं असते मित्रांनो, कारण सारखं सारखं बघायला भेटत नाही किंवा कुठंही उगवत नाही. आपल्या शेतामध्ये उगवलं होतं म्हणून तुम्हाला दाखवावं असं वाटलं, म्हणून मी दाखवलं मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला सांगा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर मित्रांनो प्लीज सबस्क्राईब करा किंवा शेअर करा की आपल्या चॅनलवरती आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण आणत असतो. तर ठीक आहे मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.